देवडी तालुक्यातील सोनोरा ढोक या गावामध्ये नऊ जुलै रोजी झालेल्या पावसाने पुराचे पाणी गावामध्ये शिरले. अनेक घरांचे नुकसान होऊन अनेक कुटुंब उघड्यावर आली. काही घरं पडले. गावामधील जनजीवन अस्ताव्यस्त झाले. या गावाला नेते मंडळी तसेच प्रशासकीय कर्मचारी भेट देत आहेत. मंगळवारी उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे यांनी सोनारा ढोक गावाला भेट देऊन गावकऱ्यांची विचारपूस केली. गावातील परिस्थितीचा आढावा घेतला. गावकऱ्यांनी त्यांना तात्पुरती उपाययोजना नको, पुनर्वसन हवे अशी आर्त विनवणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी पुनर्वसनासाठी नक्कीच प्रयत्न करणार असे आश्वासन गावकऱ्यांना दिले. यावेळी तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी यांच्यासह गावातील नागरिक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
दोन तीन दिवसाच्या अ, पावसामध्ये परवाला अ, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या परिसरामध्ये सोनोरा ढोक म्हणून गाव आहे, ज्या ठिकाणी अ, एका बाजूला अ, एक नदी आहे, त्याच्या पाठीमागे एक नाला आहे, मधातून पण एक ला नाला जातो आणि ती नदी जी आहे ती समोर जाऊन वर्धा नदीला मिळते. त्यामुळे वर्धा नदीला अ, जे काही पाणी जर असेल तर ते पूर्णपणे बॅक मारून पाठीमागे येते. या परिसरामध्ये अ, येत असल्यामुळे अ, लोकांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जाते. काही घरं पण पडलेली आहेत इथे आणि थोडासा एरिया जो आहे तो खालच्या भागात आहे गावाचा. या अ, गावकऱ्यांची अ, पुनर्वसनची मागणी असल्याचं त्यांनी म- सांगितलेलं आहे की ते दोन तीनदा त्यांनी पत्रव्यवहार केल्याचं. परंतु आता ही परिस्थिती पाहिल्यावरती नव्याने पुनर्वसनासाठी याच्यामध्ये काय काम करता येते त्यावरती आता अ, आज पाहणी केली आणि तसा एक ग्रामपंचायतचा ठराव ते देतो म्हणाले. त्याच्यानंतर बघू आपण या गावामध्ये कशा पद्धतीनं पुनर्वसन करता येईल. पण तोपर्यंत या गावामध्ये जे काही आता सध्या अ, आवश्यक जी मदत आहे ते तहसीलदारांच्या मार्फत सगळे पाठवण्यात येत आहे. सोबतच अ, त्या दिवशी अ, म, लोकांना शिफ्ट करण्याचं पण काम करावं लागलेलं आहे बऱ्यापैकी, कारण की म, जवळपास सत्तर ऐंशी टक्के लोकांकडे च्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं. पण ही परिस्थिती नेहमी नेहमी नको यायला म्हणून याच्यावरती एक अ, न, ठोस अशी काहीतरी कारवाई व्हाव्या याकरता आज याची पाहणी करायला मी आलेलो आहे आणि गावकऱ्यांचे ज्या अडचणी आहेत ते पण समजून घेतलेले आहे. निश्चितच आता भविष्यामध्ये अडचण येणार नाही असे आपण इथे काम करूया.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.